विश्रामबाग पोलीस ठाणा हद्दीत घडलेल्या दानपेटी चोरी प्रकरणाचा तपास वेगाने उलगडण्यात पोलिसांना यश आलंय. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने तसेच पोलीस उपनिरीक्षक सतीश कार्वेकर यांच्या पथकाने तिघा आरोपींना अटक केली आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस दोन, तीनशे एकतीस तीन अन्वये दाखल असून पोलिसांना पोलीस कॉन्स्टेबल दहा सतरा आर्यन देशिंगकर व पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे सव्वीस बिरोबा नरळे यांना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा ठाव ठिकाणा मिळाला. आरोपींकडून मंदिरातील चोरीस गेलेली दानपेटी, विविध कंपनीची घड्याळ, सेंट बॉटल, गॉगल, सिगारेट व बिडी बंडल तसेच एक कटावणी जप्त करण्यात आली. चौकशीत आरोपींनी काही दिवसांपूर्वी स्फूर्ती चौकातील पानपट्टी फोडून रोख एक हजार नव्वद रुपये चोरल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे पंधरा दोन हजार पंचवीस बी एस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार प्रमाणेही गुन्हा दाखल केला. तीनही आरोपींना अटक करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने करीत आहेत.